तर लातूरच्या महिला कॉन्स्टेबलचा नवा व्हिडिओ समोर आलाय. पोलीस अधिकारी प्रणिती मुसने एका वकीलासोबत हुज्जत घालताना दिसतात. अरे रावीची भाषा करत तू दीड दमडीचा वकील असल्याचं त्यांनी म्हटलंय आणि या मुजोर महिला पोलीस अधिकारी प्रणिती मुसने यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी आता नागरिकांनी केली आहे. त्यामुळे आता प्रशासन काय कारवाई करते याकडे लक्ष लागलं.
सोबत होता, रस्त्यावर चलत होता,
चलत नाही, सोबत आहे, माझ्या सोबत येते आता बघा.
हा, ट्रिपल सीट चाललाय.
दोन गाड्या येतात, ट्रिपल सीट दोन गाड्या येतात.
दोन गाड्या.
मग चलत चालले होते ना.
दंड टाका ना तुम्ही.
त्याची काय गरज तुला बोलायचंय.
चुकलंय ना, चुकलंय ना ते अरे तुला आता बोलू नका. दंड टाका ना, चुकलंय ना आमचं.
तुला वयाचा लिहाज आहे का?
हा, काय बोललो?
त्याला आहे का लिहायचा?
काय बोललो?
काय बोललो होतो?
काय बोललो?
अरे बोललो होतो.
हा, वकील आहे, वकील आहे म्हणजे अरे तुम्ही आमच्या पांढऱ्यावरती इज्जत करताय का तुम्ही आम्हाला बघून?
दीड दमडीचे वकील आहेत का आम्ही मग?
लोकं काय म्हणतील?
दीड दमडीचे वकील आहेत का आम्ही?
काय म्हणतील लोकं?
दीड दमडीचे आहेत का आम्ही?
मला माहिती नाही.